हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आज कैरीची चटणी पाहणार आहोत. खूप टेस्टी लागते. काल आपण कैरीचे सरबत केलेलं होतं, ते पण खूप एकदम छान असं सुंदर झालं होतं, खूप टेस्टी झालं होतं. आज आपण कैरीचं दोन प्रकारची चटणी बघणार आहोत. त्यासाठी मी ही कैरी घेतली आहे, त्याचं साल काढून घेतलेलं आहे मी. आता त्याची आपण फोडी करूया. कोय पक्की झाली ना, त्यामुळे व्यवस्थित कापता येईना, त्यामुळे साईडने साईडने असं काढून घेतलेलं आहे. हे पहा, आता याचे आपण तुकडे तुकडे करून घेऊया. खूप टेस्टी लागते ही चटणी. तोंडी लावण्यासाठी ही चटणी उपयोगी येते किंवा तसंच चपातीबरोबर पण आपण खाऊ शकतो. ही चटणी खूप हेल्दी पण आहे. कैरीच्या चटणीमुळे डायजेशन सुद्धा खूप चांगलं होतं. हे पहा, आता आपल्या कैरीच्या फोडी कापून झालेल्या आहेत. हे पहा, त्यासाठी मी लसूण घेतलेला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या धुवून घेते आता. कैरी पण पहिली धुवून घ्यायची, नंतर त्याचे साल काढून त्याचे असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे. आता आपण त्याच्यात ना ओलं खोबरं घालणार आहोत चटणीमध्ये, ते बारीक चिरून घेऊ आपण आता. थोडं म्हणजे आंबट लागत नाही आणि छान टेस्ट येते असं ओल्या खोबऱ्याने. ओलं खोबरं छान लागतं. तर ही तोतापुरी कैरी आहे, जास्त आंबट नसते. आता खोबरं पण आपलं कापून झालेलं आहे. आता आपण चटणी तयार करूया. हे पहा, आपण आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात हे खोबरं घालून घेऊया, कैरीचे तुकडे घालून घेऊया. हे पहा, 2-4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या त्या सहा सात. त्यात हिरवी मिरची घालून घेऊया.
मीठ घ्यायचे चवीनुसार, चवीनुसार मीठ घालूया. जिरं घालायचे अर्धा चमचा, कोथिंबीर घालायची आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये बाहेर फिरून घेऊया. साखर घालायची आहे. आंबट गोड तिखट अशी छान अशी चटणी लागते. हे पाच चटणी झालेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, ही चटणी तयार झालेली आहे. आता दुसरी चटणी बनवून घेऊया, नंतर फोडणी देऊ. तर हेच भांडं घेतलेलं आहे मी. आता याच्यात पुन्हा आपण कैरी घालून घेऊया. 2-4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. जिरं घालायचं अर्धा चमचा, चवीनुसार लाल तिखट घाला. थोडीशी साखर घालू, मीठ घालायचे. आता हिरव्या मिरच्याऐवजी आपण लाल तिखट घातले, त्याची पण थोडी वेगळी चव लागते अशी छान. आणि कोथिंबीर घालायची, धुवून घेते मी कोथिंबीर. ही पहा, ही पण चटणी झालेली आहे. आता ही पण मी बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, दोन्ही चटण्या आपल्या हे करून झालेल्या आहे. त्याला आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी तेल गरम करण्यासाठी ठेवले. आता त्यामध्ये आपण 1 चमचा जिरं घालूया. एक एका चटणीला अर्धा अर्धा चमचा, म्हणून दोन्ही चटण्यांसाठी 1 चमचा जिरं घातले मी. चिमूटभर हिंग घालायचा आहे. कढीपत्ता असला तर कढीपत्ता घालायचा आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. मोहरी पण घालायची आहे.
हे पहा, याच्यावर घालून घेते आता. बघा, छान असं आपल्या चटण्या तयार झालेल्या आहेत. पहा, कढीपत्ता असला तर जरूर घाला, कढीपत्त्याने खूप छान टेस्ट येते. आपल्या ह्या दोन्ही चटण्या तयार झालेल्या आहेत. खूप छान लागतात दोन्ही पण चटण्या. हे पहा, कैरीच्या दोन्ही चटण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि हे रेसिपी आपली कैरीच्या चटणीची रेसिपी तयार.